उपविभागीय कार्यालय धर्माबाद येथे शेतकरी आक्रोश मोर्चा. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने उपविभागीय कार्यालयावर दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी शेतकऱ्याच्या मागण्यासाठी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये मोठ्या संख्येने शेतकरी आपला हक्क मागण्यासाठी शेतकरी उपविभागीय कार्यालयावर आक्रोश दाखवला. आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे घोषणाबाजी करत रामपूर तालुका धर्माबाद येथून आक्रोश मोर्चा काढण्यात आला व शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेऊन त्वरित निर्णय द्यावा. धर्माबाद तालुक्यातील गोदावरी नदीच्या काठावरील व तालुक्यातील विविध ओढे, नाले, ओहोळ यांना आलेल्या पुरामुळे शेतकऱ्यांच्या भरपिकाने भरलेल्या शेतीचे 100% नुकसान झाले असून सतत शेतात 3 दिवस ह्या सर्व शेतीमध्ये पाणी साचून असल्याने सर्वच पिकाचे 100% नुकसान झाले आहे. अनेक गावामध्ये आपल्या प्रशासनाच्या वतीने नुकसानाची प्राथमिक पाहणी करण्यात आली, परंतु काही ठिकाणी अजूनही कार्यालयाचे प्रतिनिधी पोहोचलेच नाहीत. म्हणून शेतकरी समिती संघर्ष वतीने उपविभागीय कार्यालय धर्माबाद येथे आक्रोश मोर्चा काढण्यात आला. तालुक्यात झालेल्या प्रचंड नुकसानीची वस्तुनिष्ठ अहवाल शासनाकडे पाठवावा व संबंधित यंत्रणेला त्वरित आदेशित करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित न्याय मिळवून द्यावा व शेतकऱ्यांच्या मागण्या नियोजनाद्वारे दिलेल्या शेतकऱ्यांच्या मागण्या उपविभागीय अधिकारी बाहेर येऊन सांगणार नाहीत तोपर्यंत आम्ही उठणार नाही. जय जवान जय किसान व राष्ट्रगीत घेऊन आक्रोश मोर्चा संपन्न झाला.
आणि तहसीलदारांमार्फत मी त्यांचा रिपोर्ट घेतलेला आहे. आपले सर्व जे पंचनामे होते ते 100% पूर्ण झालेलं आहे. जे आपली गोदा नदीकाठची जी गावं आहेत आणि इतर गावं की ज्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे, बॅकवॉटरमुळे शेतांमध्ये पाणी सुटलेलं आहे, त्या सर्वांचा अहवाल आपण शासनाला कळवलेला आहे. आणि ज्यावेळी शासनाकडून आपल्याला निधी येईल त्यावेळेस तो आपल्याला मिळून जाईल. त्यामुळे ही जी पहिली मागणी आहे त्याच्यावरती आमच्या लेवलचे जे काम होतं ते आम्ही पूर्ण केले. आता शासन जेव्हा निधी देईल तेव्हा आपल्याला तो येईल. दुसरी मागणी जी आहे तुमचा सन 2023 सह 2024चा पूर्ण पीक विमा मंजूर करावा व गत वर्षीच्या पीक विम्याची 75% रक्कम मिळावी. तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संबंधित तो विषय आहे, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. आपले जे पीक विमा कंपनीचे जे प्रतिनिधी असतील आणि आपले शेतकरी यांच्याशी आपली बैठक होईल. त्याच्यामध्ये ज्या काही तुमच्या मागण्या असतील त्या तुम्ही मांडाव्या त्याच्यामध्ये. तर हा विषय पण मी तहसीलदारांना सूचना दिलेला आहे की ही बैठक लवकरात लवकर लावावी. तिसरा विषय आहे संभाजीनगर येथील कॅबिनेट बैठकीत झालेल्या ठरावाप्रमाणे बाबळी बंधारा बॅकवॉटरने बुडीत शेतकऱ्यांची त्वरित नुकसान भरपाई द्यावी.
या संदर्भात कार्यकारी अभियंता विष्णुपुरी प्रकल्प क्रमांक 2 नांदेड यांच्याशी संबंधित हा विषय आहे. त्यांनी आज मला नोट दिलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की दोन्ही राज्यांमध्ये बाबळी बंधाऱ्याचं जे पाणीसाठा पातळी जी आहे ती निश्चित न झाल्यामुळे तो विषय प्रलंबित आहे की जेव्हा निश्चित येईल त्याच्यानंतर किती क्षेत्र बाधित होतं आहे आणि जेवढं क्षेत्र काही बाधित होतील त्याचं सर्वेक्षण होऊन त्याच्याप्रमाणे भूसंपादन करून त्याचा मावेजा देण्यात येईल. तर आत्ता सध्या हा जो विषय आहे हा शासन स्तरावरती प्रलंबित आहे, कारण हा दोन राज्यांच्या चर्चेतून आपल्याला तो हे करायचा आहे. त्याच्यामुळं आपण जी काही तुमची मागणी आहे ती आपण शासनाला पाठवू आणि ह्याचा फॉलोअप पण घेऊ. पुढची जी आहे तुमची शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या पंचनाम्याची स्थळ पाहणी प्रत व अंतिम अहवाल शेतकऱ्यांसमोर जाहीर करावा. मी तहसीलदारांना याबाबत सूचना दिलेल्या आहे. आपले जे गावची तलाठी आहे, आपली जी संयुक्त समिती आहे ती आपल्याला ह्याचा अहवाल हे करेल, ह्याच्यामध्ये देऊन जाईल. पुढची मागणी आहे संपूर्ण तालुका ओला दुष्काळ जाहीर करून शासनाने त्वरित मदत करावी. ओला दुष्काळ जो आहे तुमची जी मागणी आहे ती आम्ही शासनाला पाठवू, कारण शासन स्तरावरती याचा निर्णय होईल की दुष्काळाचे निकष पाहून दुष्काळ जाहीर करायचा किंवा नाही, पण आपली जी मागणी आहे ती आम्ही शासनाला कळवू. सोयाबीनला 6,000 रुपये व कापसाला 10,000 रुपये हमी भाव देण्यात यावा, ही जी मागणी आहे ही पण मागणी शासन स्तरावरची आहे, तर आपली मागणी आम्ही शासनाला कळवू. पुढचं आहे महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती 2019मध्ये मयत शेतकऱ्यांचे कर्ज माफ झाले असून त्यांच्या वारसांना नवीन पीक कर्ज व बेबाबी प्रमाणपत्र मिळण्याबाबत, याबाबत पण मी संबंधित जी एजन्सी आहे त्यांना हे आपलं पत्र दिलेलं आहे आणि तेही म्हणले की मॅडम याच्यामध्ये आम्ही ही कारवाई जी काही प्रलंबित प्रकरणं असतील आमची ती आम्ही आमच्या स्तरावरती काढून घेऊ. तर ह्या 7 ज्या मागण्या आहेत त्याच्यावरती आजची जे आपलं झालेलं आहे याच्या या ठिकाणी ज्या काही सूचना दिल्यात आहेत त्याचं एक प्रोसिडिंग करून आपण जिल्हाधिकाऱ्यांना देणार आहोत, प्लस संबंधित एजन्सीलाही देणार आहोत आणि जी काही कारवाई होईल तीही आपल्या या समितीला अवगत करण्यात येईल. ओके, झालं ह्याच्यामध्ये?
मॅडम, आम्ही तुम्ही जसं बोलला तसं आम्ही ऐकलो सर्व शेतकऱ्यांनी. आमचा मूळ मुद्दा आहे की तुम्ही जे अहवाल तयार केला शासनाकडे पाठवायचा.
कोण बोलतोय मला दिसू दे फक्त.
गेल्या ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जी काही अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळे वरच्या बी महाराष्ट्रामध्ये वरच्या धरणामध्ये बी वरचे जिथं जिथं धरणं आहेत त्या त्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली होती. वरच्या धरणातून पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आणि त्याचा विसर्ग विष्णुपुरीमध्ये सोडण्यात आला, विष्णुपुरीचा बळेगाव बंधाऱ्यामध्ये सोडण्यात आला, बळेगावचा खाली खाली सोडण्यात आला. त्यामुळे पोचमपाड धरणाचे दरवाजे लवकर न उघडल्या गेल्यामुळे जे काही बॅकवॉटरचं पाणी शेतामध्ये घुसलंय, म्हणजे नदी काठाच्या आणि त्याच्या बाजूला नदीला मिळणारे जे जे काही नाले आहेत, छोटे मोठे नाले आहेत, त्या नाल्याच्या शेजारचे 100% क्षेत्र बुडालेले आहे. त्या 100% क्षेत्राचं 100% नुकसान दाखवून त्याचे पंचनामे 100% दाखवावे आणि त्यांना मावेजा मिळावा ही प्रमुख मागणी होती. आणि गेल्या वर्षीचा 2023चा जो 25% अग्रिम विमा काही शेतकऱ्यांना मिळाला, बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळालाच नाही, कारण त्यांची ते ई पी पाहणी वगैरे त्यांचे जे काही नियम होते ते नियमामध्ये, कारण शेतकऱ्यांना काही माहीत नसते आणि त्यामुळे त्यांना काही मिळालं नाही. आणि ज्यांना मिळाला आणि ज्याला नाही मिळाला त्या सरसगट राहिलेला 75% विमा त्यांना मिळावा ही आमची मागणी आहे. आणि जर ह्या मागण्या आज हे 5 निवेदन दिलेत, बऱ्याच लोकांनी आपल्या मनोगत आपल्या ठिकाणी व्यक्त केले, जर ह्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर शेतकरी हा कुठल्याही थराला जाऊ शकतो आणि उद्या रुमणे मोर्चे बी काढू शकतो आणि रुमण्यानं बी ह्या अधिकाऱ्यांना ठोकू शकतो. हे मी प्रशासनाला सांगायचं माझं हे कर्तव्य आहे.
Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.